बातमी धक्कादायक नाशिकहून बादलीमध्ये पडून बालकाचा मृत्यू झालाय. नाशिकच्या देवळाली रोड भागातील ही घटना आहे. नाशिकच्या देवळाली रोड भागामध्ये असलेल्या रोकडो बावाडीमध्ये दहा महिन्याचं बाळ हे खेळताना पाण्याच्या बादलीमध्ये पडल्यानं त्याचा मृत्यू झालेला आहे. रोकडो बावाडी येथील रहिवासी अजय तायडे यांचा दहा महिन्यांचा मुलगा रोशन हा बुधवारी रात्री साडेआठ वाजता घरामध्ये खेळत होता आणि तो पाण्यानं भरलेल्या बादलीमध्ये पडला. बाळ खेळत असल्याचं समजून आई स्वयंपाक करत होती, मात्र काही वेळानं रोशन कुठे दिसत नाही म्हणून शोध घेतला असता पाण्याच्या बादलीमध्ये रोशन आढळला आणि त्याच्या आजोबांनी बिटको रुग्णालयामध्ये नेलं, मात्र डॉक्टर उगले यांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, अतिशय दुःखद बातमी आहे ही. बादलीमध्ये पडून एका बालकाचा मृत्यू झालेला आहे. सविस्तर.
तेजस, अतिशय दुर्दैवी ही बातमी म्हणावी लागेल. बुधवारी रात्रीची ही घटना आहे. घरात सगळे एकत्र असताना रोशन हा सुद्धा घरीच खेळत होता, पण घराच्या बाहेर ठेवलेल्या एका बादलीमध्ये तो गेला. बादलीमध्ये डोकवत असताना तो आतमध्ये पडला आणि या संपूर्ण घटनेमध्ये त्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दहा महिन्यांचा हा बाळ आहे. या सगळ्या घटनेनंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त केला जातो. या घटनेनंतर तातडीने घरच्यांनी बाळाला नाशिकच्या बिटको हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण डॉक्टरांनी उपचार आधीच बाळाला मृत घोषित केलं. अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सुद्धा पालकांनी जे मुलं असतात घरी त्या मुलांचं काळजी घेण्याचं आव्हान आता हे करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.